Rashtrayswaha.
अनायासे संधी मिळाली होती. ब्रिटिशांच्या विरोधात आवाज उठवू शकत नाही, राजकारणात भाग घेऊ शकत नाही, सभा भाषणं नाहीत, मग हे करायचं, आता ही संधी आहे. तेव्हा त्यांना वाटलं होतं पाच वर्ष मिळाली, पण ती वाढत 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 तेरापर्यंत गेली आणि जवळजवळ रत्नागिरी संपूर्ण जिल्हा हा जातमुक्त करण्याच्या कंडिशनपर्यंत आणला होता. इतकं मोठं यश त्याला संपादित झालं होतं. म्हणजे मी विचार करताना असा विचार करतो की दिवस रात्र एखाद्या महारवाड्यामध्ये आठ दहा दिवस गेल्यानंतर त्यांना सारखाच येतोय हा बाब्या, तर आता ऐकूया म्हणून कधीतरी आठव्या दहाव्या दिवशी ठीक आहे ठीक आहे त्याला थांबा, तो काय म्हणतो ते ऐकूया तरी. पहिल्यांदा तर त्याला हडतुडच केलं असेल, किती अपमान माणसाने सहन केला असेल. त्यांच्याकडनं अपमान, ज्यांचं भलं करायला निघालेत, ज्या जातीतनं निघालेत त्या जातीचा परत विरोध आहे. बरं, नुसतं savarkar नाही, बायका पण या सगळ्या महापुरुषांना काय ग्रेट बायका मिळाल्या आहेत. आपण दुर्दैवाने या सगळ्या स्त्रियांकडे कधी लक्षच देत नाही. हो, जेवढे savarkar मोठे, जेवढे लोकमान्य टिळक मोठे, जेवढे गांधी मोठे, जेवढे बाबासाहेब आंबेडकर मोठे, तेवढ्याच बायका नाही का मोठ्या? त्यांचा पुतळा नसतो, त्यांचं चरित्र कोणी वाचत नाही, त्यांच्यावर कोणी व्याख्यान देत नाही. केवढा मोठा अन्याय करतो आपण. हो, अशा विनायक दामोदर savarkar नावाच्या माणसाबरोबर लग्न करून आयुष्य काढायचं काय सोपं आहे काय? काय मिळालं असेल त्या बाईला? काहीच मिळालं नाही. सावरकरांना निदान काहीतरी मिळालं. अठ्ठ्याहत्तर वर्षानंतर का होईना पण पोर्ट ब्लेअरच्या विमानतळाच्या बाहेर पुतळा उभा राहिला, जय जयकार केला जातो सावरकरांचा. पन्नास टक्के लोक शिव्या देतात, पन्नास टक्के जय जयकार करतात. बरं, हे प्रत्येक महापुरुषाच्या वाट्याला आलंय, कोणी सुटलेलं नाही ना. तर मला जेव्हा विचारतात तुम्हाला एवढं घाणघाण तुमच्या यूट्यूबच्या व्याख्यानांच्या खाली काय काय खूप घाण लिहितात हो, म्हटलं मग काय झालं, प्रॉब्लेम काय? मला काही प्रॉब्लेम नाही, इथं महापुरुषांना सोडत नाही. मी कोण आहे? सामान्य नगण्य माणूस आहे मी. असं करत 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 त्यांच्या वाड्या वस्त्यांमध्ये जाऊन बसायचं, त्यांना सांगायचं की तुम्ही माणसं आहात, तुम्ही मनुष्य प्राणी म्हणून जन्माला आलेल्या, जसा मी जन्माला आलोय, जसा मराठा जन्माला आलाय, जसा वैश्य जन्माला आला, तसे तुम्ही सुद्धा जन्माला आलेल्या आहात. जन्माला कुठे येतो आपण ह्याच्यात आपलं कर्तृत्व शून्य असतं, असलंच तर त्या आईवडिलांचं. कर्माची फळं भोग असं आपण किती सहज म्हणतो, पण जे कर्मच केलं नाही त्याची फळं का भोगायची तुम्ही केवळ जन्माला आलात म्हणून? हे समाज प्रबोधन करून त्या बरं तुम्हाला आता आणखीन एक गंमत माहीत असेल सुद्धा कदाचित, ब्राह्मण हा तर फारच लांबचा किंवा क्षत्रिय आणि दलितांमधला वाद हा खूपच लांबचा राहिला. अहो महार मांगाशी लग्न करत नव्हता, कुंभार सुताराशी लग्न करत नव्हता, जेवायला एकत्र बसत नव्हते. ही त्यांच्यातली त्यांच्यातली परिस्थिती होती. शूद्रांमध्ये जेवढ्या जाती आहेत ना, त्या शूद्रांमधल्या जाती जातीमध्ये पण विवाह होत नव्हता. ब्राह्मण क्षत्रिय ते खूपच लांब राहिले. हे मी सातत्याने का सांगतोय, तुम्हाला savarkar आंचं कार्याचं महत्त्व, त्याची खोली लक्षात येईल की एक माणूस सकाळ झाल्यापासून झोळी लटकवून असं फिरत राहायचं, अथक प्रयत्न, न थकता न हरता. सावित्रीबाईंचं उदाहरण आपण नेहमी देतो ना, मुलींची शाळा काढताना शेणगोटे फेकत होत्या, सहन केल्या बाईंनी. तसंच नाही का काहीच, अगदी शेण नसेल फेकलं, पण मुखातून जे शेण बाहेर पडतं ते त्याच्यापेक्षा भयानक नसतं का? आता नाही का राजकीय आता सभामध्ये काय शेणच शेण बाहेर येते. ह्या जाती ह्या जन्माधिष्ठित नाहीत. परमेश्वराने, ईश्वराने, विधात्याने, निर्मात्याने, निसर्गाने, काही म्हणा त्याला, त्यांनी मनुष्य प्राण्याला जन्माला घातलं, त्यांनी कुंभार नाही जन्माला घातला, त्यांनी ब्राह्मण नाही जन्माला घातला. श्रीकृष्णाने चार वर्ण दिले, ते कामाची विभागणी करण्यासाठी दिले. त्याशिवाय समाज सुदृढ होऊ शकत नाही. ही कामाची विभागणी प्रत्येक घरामध्ये आहे.
तुम्ही आज इथे उपस्थित आहात, प्रत्येकाच्या घरामध्ये एक कामवाली येते, एखाद्याच्या घरामध्ये येत पण नसेल, पण जिथे कामवाली येत नाही त्यांच्या घरामध्ये कामं वाटली आहेत की नाही, की झाडू पोचा तू करायचा, भांडी मी घासेन, धुणं तू धु, वॉशिंग मशीन लावून आलेले बाहेरचे कपडे वाळत घालायचं तू काम कर, कारण आपण कामवाल्या ठेवत नाही. म्हणजे आता एखादा टक्काच असेल, कोणीतरी एखादाच असेल असं न ठेवणारा, अदरवाईज आपण ह्या कामाची विभागणी करतो. ती येते ना आपल्या घरी, ती येते पटपट सगळं घर झाडते, मग ती लाद्या पुसते, मग ती भांडी घासते, मग ती कपडे वाळत घालते आणि ताई येते उद्या मी असं म्हणून ती जाते. काम वाटून घेतले. घरातल्या स्त्रिया संपूर्ण किचन सांभाळतात, काम वाटून घेतले. नवरा बाहेर जातो पैसे कमवायला, मुलं ज्ञानार्जन करायला जातात. कामाची विभागणी आहे. चार वर्ण नाहीत का? अहो घरामध्ये सोडून द्या. तात्याराव म्हणतात व्यक्तिगत जीवनात आपणच चारी वर्णातून जातो, सकाळ उठल्यापासून झोपेपर्यंत. प्रत्येक माणूस कसं स सकाळी उठल्यानंतर स्वतःचं तोंड धुणे, दात घासणे आणि संडासला जाणे हे तुमचं दुसरं कोणी करतं का? तुमचं ढुंगण धुवायला माणूस नाही ना ठेवलाय, आपलं आपणच धुतो ना. म्हणजे शूद्राचं काम करतो की नाही सकाळी? मग ते काम वाईट आहे का? मी ब्राह्मण आहे, ponkshe घराण्यात जन्माला आलोय, मी मराठा आहे, मोरे का काय आहे, त्यांचे मला एकतर जाती कळत नाहीत, आडनावावरनं अजिबातच कळत नाहीत. फक्त माझं मला माहिती आहे, कारण मला हल्ली खूप त्याच्यावरनं शिव्या देतात म्हणून, म्हणून मला बरोबर माहिती आहे आता ते. नाही, दिवसाची सुरुवात आपण शूद्राच्या कामाने करतो. मग शूद्राचं काम वाईट कसं? savarkar विचारतात. काय थॉट आहे बघा. माणूस तुमच्या दैनंदिन जीवनामधनं जाती काढण्यासाठी कुठल्या लेवलवर जाऊन समजून सांगण्याचा प्रयत्न करतोय. असं अख्ख्या रत्नागिरी जिल्ह्यामधल्या प्रत्येक वाड्या पाड्यांमध्ये रोज जायचं, रोज हे बोलायचं, हजारो वर्षांची मानसिकता बदलण्याचं काम करायचं. दगडं फोडणं एक वेळ सोपं आहे, पण हे महाकर्म कठीण. कोणी सांगितलं होतं करायला? बरं, हे केल्यामुळं कोणी काही फळं देणार होती? कोणी पुरस्कार मिळणार होते?
काही मिळणार नव्हतं. पण जोपर्यंत hindu समाज संघटित होत नाही तोपर्यंत hindu राष्ट्र उभं राहणार नाही. माझी जात एकच असायला पाहिजे, hindu जात.
Rashtrayswaha.